shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पौष पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात. भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने सर्व दोष हे नष्ट होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. हे व्रत केल्याने भगवान विष्णू तुमचे घर आनंदाने भरून टाकतात. येत्या शुक्रवारी आपल्याला हे पुत्रदा एकादशीचं व्रत हे करायचं आहे. जरी तुम्ही वर्षातील कोणत्याही एकादशीचं व्रत करत नसेल, मात्र पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करावं. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकट दूर होतात. यंदा पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी ही अत्यंत शुभ योगामध्ये आलेली आहे. या दिवशी दिवसभर ब्रह्मयोगाचा शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि या शुभ योगामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. कारण ही पुत्रदा एकादशी नावाप्रमाणे putraprapti देणारी एकादशी आहे असं म्हणतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने संततीचे वरदान मिळते. तसेच हे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण या एकादशीचंच नाव आहे की पुत्रदा एकादशी आणि म्हणून या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दिवा हे ज्ञानाचे, त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा उपाय करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतरच आपण सेवा किंवा उपाय करत असतो, जेणेकरून आपण जी सेवा केली आहे, जो उपाय केला आहे तर तो देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्यामध्ये या सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्याच सकारात्मक लहरी या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं जेवण करत नसेल किंवा मुलं सतत किरकिर करत असेल, मोठी मुलं असेल, अभ्यास करत आहे परंतु त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मोठी मुलं आहेत, भरपूर शिकलेली आहेत पण मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुला मुली आहेत त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो पुत्रदा एकादशीच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कोणत्या वेळेत लावायचा आहे तर बघा, हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावू शकता. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावणार असेल तर सकाळी तुम्हाला साडेनऊच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर हा दिव दिवा आहे तर हा तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि याच वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटीने फळ जे आहे तर ते मिळत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी खास करून भगवान श्रीहरी विष्णूंच्या बाळकृष्णाच्या रूपाची जी आहे तर ती पूजा केली जाते. तर बाळकृष्णांची पूजा करायची आहे, पिवळी फुलं अर्पण करा, केळीचा नैवेद्य अर्पण करा, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय करा. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपण जो उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं तर ते मळायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे आणि हा एक कणकेचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे.
यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला एक मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल, तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. फक्त म्हशीचं तूप घालणार असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर काय करायचं, हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तर तो सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आणि यानंतर हा दुसरा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं, या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. यानंतर एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर हा दिवा संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून तो दिवा, ते तांदूळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा मुलांना अवश्य न चुकता त्या दिव्याच्या तुम्हाला पाया पाडायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु नक्की करा, हा उपाय खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर असाच एक दिवा जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही मुलांसाठी हा एक दिवा नक्की लावा. तर बघा, ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती शुक्रवारी आलेली आहे. शुक्रग्रह जो आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या संबंधित आहे आणि जर आपण तिथे असा एक दिवा लावला तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने मुलांची भरभरून प्रगती होते. ज्यांना संतानप्राप्ती नाही तर संतानप्राप्ती होते. त्याचबरोबर ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांना देखील पुत्रप्राप्ती होते. तर असा एक दिवा हा महादेवाच्या मंदिरात तुम्ही नक्की लावा. तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर न चुकता तिथे तुम्ही असा एक दिवा लावा. नसेल तुम्हाला कणकेचा दिवा लावणं शक्य, हरकत नाही, तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला हे जे उपाय आहेत तर हे न चुकता करायचे आहेत. ह्या एका प्रकारच्या सेवा असतात आणि ह्या सेवा केल्याने या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.